व्हाईट चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अशोक राठोड यांचे आमरण उपोषण महाराष्ट्र विद्युत पारेषण विभागासमोर सुरू केले आहे. यावेळी राष्ट्रीय बंजारा सेनेचे जयकुमार राठोड यांनी त्यांना पाठिंबा दर्शवला आहे.
बसले त्यांच्या मागण्यासाठी आज चौथा दिवस आहे, तरीही अद्याप त्यांच्या उपोषणावर तोडगा निघाला नाही. काय सांगाल त्याबद्दल?
खरं जर सांगितलं, अशोक राठोड गेल्या 10 वर्षापासून ह्या ऑफिसच्या चक्रा मारून मारून त्यांची सगळी चप्पल घासली गेली. त्याला न्याय देण्यासाठी कुठलाच अधिकारी न्याय देत नाही. कारण असं आहे की खरंच आज देशामध्ये जर नरेंद्र मोदी साहेबांचं जर काम पाहिलं तर एवढं चांगलं काम आहे. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा CM जे आपले फडणवीस साहेब आहेत त्यांचे सुद्धा चांगले काम आहे. पण इथले जे अधिकारी आहेत, महापारेषण त्यांचे जे अधिकारी आहेत, ह्याला खरंच यांना या पदाचा माज चढलेला असं वाटतंय. कारण आज गरिबाला न्याय देऊ शकत नाही. आज 20 तारखेपासून अशोक राठोड उपोषणाला बसलेला आहे आणि 4 दिवस झाले कुठला अधिकारी येऊन इथं येऊन सुद्धा बघितलेलं नाही आहे ना, कुठला डॉक्टर मेडिकल चेकअपसुद्धा नाही आहे. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की गरिबासाठी हे अधिकारी नाही आहे, हे कुठल्या तरी कामामध्ये भ्रष्टाचार करायचं, पैसा कमवायचा हा यांचा धंदा झालेला आहे. आणि गरिबाला न्याय द्यायचं यांच्या मनात नसते, यांना गरिबाला न्याय द्यायची इच्छा नसते. हा एक शेतकरी एवढ्या वर्षापासून यांच्याकडे न्याय मागतो, यांना इथं येऊन भेटायला सुद्धा यांना येळ नाही आहे. मला असं वाटते की बंजारा समाजावर हे अधिकारी अन्याय करतात आणि बंजारा समाज त्यांना त्यांच्या लक्षात नाही आहे की बंजारा समाज काय आहे. बंजारा समाजाचा जर इतिहास काढलं तर यांना 100% घाम होईल, घाम फुटेल असं मला वाटते. यांना एक मी एवढं आवाहन करतो, यांनी अशोक राठोडला जर न्याय दिलं ठीक आहे, नाही आम्ही जर एकदा मग जर सगळं समाज एकत्र उठलं आणि माझ्या संघटनेच्या राष्ट्रीय बंजारा सेनेचा मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी त्यांना एवढं आवाहन करतो, त्यांनी लवकरात लवकर तोडगा काढावा आणि या शेतकऱ्याला न्याय द्यावा, नाहीतर ह्या ऑफिसला टाळं लावण्यासही मी राहणार नाही. आणि टाळंच लावणार नाही तर फडणवीस साहेबांना सुद्धा भेटून, महाराष्ट्रातल्या ज्या मंत्री महोदय यांना भेटून यांना न्याय मिळायचा दाद मागेल. आणि मला वाटतं यांनी लवकर लवकर तोडगा काढावे, त्या गरिबाला न्याय द्यावे. ह्या बाकी भ्रष्टाचार करण्यापेक्षा कॉन्ट्रॅक्टर भ्रष्टाचार करतात, मोठे मोठे लोकांसोबत भ्रष्टाचार करतात हे लोक आणि गरिबाला न्याय देऊ शकत नाही. त्यांना लाज वाटायला पाहिजे की आज एक गरीब किती दिवसापासून याच्या अगोदरसुद्धा उपोषण केले, ते उपोषण करतात यांनी खोटे पत्र दिले की आम्ही तुम्हाला न्याय देऊ, त्यावेळेस सुद्धा न्याय देऊ शकले नाही. त्याच्यानंतर ह्या अशोक राठोडनी आत्मदहनाचा प्रयत्न केलं, आत्मदहन करायचा प्रयत्न केलं तरीसुद्धा या लोकांनी त्याला न्याय नाही देऊ शकलं. उलटं त्या त्या गरिबावर, या उपोषणकर्त्यावर त्यांनी गुन्हा दाखल केला. म्हणजे हे ना लाज वाटत नाही, मला हे वाटत नाही, हे अधिकारी म्हणून काम करतात का, या काय म्हणून काम करतात, हे गरिबाला न्याय देऊ शकत नाही. याला लवकरात लवकर तोडगा काढावा आणि न्याय द्यावा. आणि नाहीतर हे बंजारा समाज आणि माझी संघटना जर ह्या येत्या 2 दिवसात यांनी जर काही मार्ग नाही काढला तर नक्कीच आम्ही मोठं पाऊल उचलू.
काल महापारेषणचे मुख्य अभियंता कादरी साहेब म्हणतात याची सुनावणी कलेक्टरकडे आहे, म्हणजे ही टोलवाटोलवी चालली का?
तर बघा, खरं जर सांगितलं कलेक्टर साहेबांची याच्यात काही संबंध नाही आहे, सगळे यांच्या कादरी साहेबाच्या हातात आहे. पण कादरी साहेबाला ते गरीबाला न्याय द्यायचा नाही आहे, की शेतकरीला न्याय द्यायचा नाही, म्हणून याने जाणून बुजून वेळ घालवण्यासाठी काहीतरी एक टाइमपास म्हणून गरिबाला परेशान करू राहिले. यांच्या कलेक्टरच्या काही संबंध नाही, सगळं कादरी साहेबाच्या हातात आहे. आणि कादरी साहेबाला आवाहन करतो यांनी 2 दिवसात यांचा मार्ग काढावा, नाहीतर यांना खूप महाग पडेल.
समाजाचे नेते संजय भाऊ राठोड हे सध्या मंत्री आहेत, हे प्रकरण त्यांच्यापर्यंत नेण्यात येईल का?
संजय भाऊ राठोड हे प्रकरण त्यांच्या कानावर ऑलरेडी आम्ही घातलेलं आहे. संजय भाऊ राठोड सुद्धा कलेक्टर सुद्धा बोललेलं आहे, पण त्या कादरी साहेबांना ते मनावर घेत नाही. पण त्यांना एक दिवस महागात पडेल. त्या कादरी साहेबाला घरी बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याच्यानंतर जे RPIचे जे मंत्री आहेत ते सुद्धा त्यांच्यासुद्धा कानावर आम्ही टाकलेलं आहे, त्यांनी सुद्धा फोनवर त्यांना बोललेले आहे. रामदास आठवले साहेब ते सुद्धा बोललेले आहे.
पालकमंत्र्याची काय भेट घेणार अशा?
हा, आता 2 दिवसाच्या आत पालकमंत्र्यांना भेटून त्यांच्या कानावर टाकणार आहे. आता नवीन जे पालकमंत्री झाले शिरसाट साहेब त्यांच्या कानावर टाकून त्यांना न्याय देण्याची मागणी करणार आहे. 2 दिवसात आम्हाला भेटू.
या निमित्ताने महापारेषणच्या अधिकाऱ्यांना काय आवाहन करणार?
महापारेषणच्या अधिकाऱ्याला एवढं सांगू इच्छितो, त्यांनी लवकरात लवकर न्याय द्यावा, गरिबाला शेतकऱ्याला न्याय द्यायला पाहिजे, नाहीतर ह्या ऑफिसला टाळा लावल्याशिवाय मी राहणार नाही. माझं नाव जयकुमार गुलाब राठोड, राष्ट्रीय बंजारा सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना आवाहन करतो की 2 दिवसात न्याय द्यावा, नाहीतर ह्या ऑफिसला टाळा लावल्याशिवाय राहणार.
धन्यवाद.